सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूज, प्रतिबिंब समाजाचे.
जळगाव जामोद येथील श्री कोटेक्स जिनिंग प्रेसिंगला दोन दिवस भीषण आग लागून अंदाजे नऊशे क्विंटल कापूस जळून खाक. जळगाव जामोद सुनगाव रोडवरील श्री कोटेक्स जिनिंग ला दिनांक सत्तावीस नोव्हेंबरच्या मध्यरात्री साडे अकरा नंतर यार्डमधील एक हजार सातशे क्विंटल कापसाच्या गंजीला भीषण आग लागून चारशे पन्नास ते पाचशे पेक्षा जास्त क्विंटल कापूस जळून खाक झाला. दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबरला खरेदीचा मुहूर्त असल्याने अगोदरच्या दिवशी जिनिंग प्रेसिंग युनिट सुरू करण्यात आले होते. त्यावेळी इलेक्ट्रिक युनिटमध्ये स्पार्क होऊन उडालेल्या ठिणगीने सदर भीषण आग लागली. मध्यरात्री लागलेली आग जळगाव जामोद, शेगाव आणि नांदुरा येथील अग्निशामक वाहनांच्या सहाय्याने पहाटे पाचच्या दरम्यान विझवण्यात यश आले. आधीच पेटलेल्या कापसाने दुसऱ्या दिवशी दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबरला पुन्हा दुपारी तीनच्या दरम्यान पेट घेतला आणि पुन्हा चारशे ते पाचशे क्विंटल कापूस जळून खाक झाला. सदर वार्ता शहरात कळताच या ठिकाणी शेकडो कापूस उत्पादक शेतकरी जमा झाले होते. यावेळी घटनास्थळी आमदार डॉक्टर संजय कुटे, पणन महासंघाचे उपाध्यक्ष प्रसेनजित पाटील, राठी जिनिंगचे ओंकारदास राठी, सुपो जिनिंगचे संचालक डॉक्टर किशोर केला, ग्रेडर गावंडे साहेब, नगर परिषद मुख्याधिकारी डॉक्टर आशिष बोबडे, पोलीस अधिकारी, वीज वितरण कंपनीचे श्री होने साहेब यांच्यासह शहरातील अनेक नागरिक व कार्यकर्ते यांनी आग विझवण्यासाठी प्रयत्न केले होते. प्रतिनिधी इरफान सय्यद, महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूज, बुलढाणा.